अगदी उन्हात थंडगार लस्सी प्यायला सगळ्यांनाच आवडतं. आज आपण अशीच एकदम सोपी आणि झटकन बनणारी अशी चॉकलेट लस्सीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॉकलेट लस्सी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यात 1.5 कप दही घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण पाव कप पिठी साखर घालणार आहोत. यासाठी आपल्याला पिठी साखरच वापरायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 4 चमचे व्हिपिंग क्रीम घालणार आहे. तुमच्याकडे आईस्क्रीम असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये 4 चमचे चॉकलेट सॉस घालणार आहोत. चॉकलेट सॉस ॲड केल्यानंतर याला एकदा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघा, आपली थंडगार चॉकलेट लस्सी अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही चॉकलेट लस्सी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.